किती आनंद हा, दिव्य आनंद हा, प्रभू येशूने दिला आम्हा. अति भरपूर तो मती धुंद करीतो, वर्णन करण्या न पुरे विभा.
आपल्या अधिकार्यांच्या आज्ञेत राहा व त्यांच्या अधीन असा. इब्री 13 अध्याय 17 वचन. आपला प्रभू येशू हा परिपूर्ण आहे, पण त्याने या पृथ्वीवर ज्यांना आपले नेतृत्व करण्यासाठी निवडले ते परिपूर्ण नाही. त्यामुळे त्यांच्या आज्ञा पाळायला आपल्याला कठीण जाऊ शकते, खासकरून आपल्या इच्छेविरुद्ध ते आपल्याला काही करायला सांगतात तेव्हा. प्रेषित पेत्रलाही एकदा आज्ञा पाळायला कठीण गेले. एका स्वर्गदूताने मोशेच्या नियमाविरुद्ध असलेले प्राणी त्याला खायला सांगितले, तेव्हा त्याने एकदा नाही तर तीनदा तसे करायला नकार दिला. प्रेषितांची कृत्ये 10 अध्याय 9 ते 16 वचन. का बरे? कारण त्याला हे मार्गदर्शन पटत नव्हते. पण दुसरीकडे पाहता, यरुशलेममधल्या वडीलजनांनी जेव्हा पौलला सांगितले की त्याने चार माणसांना मंदिरात सोबत न्यावे आणि मंदिरात स्वतःचे आणि त्याचे विधिपूर्वक शुद्धीकरण करून घ्यावे, तेव्हा तो आज्ञा पाळायला तयार होता. असे केल्यामुळे हे दिसून येणार होते की पौल नियमशास्त्रानुसार वागतो. पण पौलला हे माहीत होते की आता ख्रिस्ती नियमशास्त्राच्या अधीन नाहीत आणि त्याने काहीच चुकीचे केले नव्हते. पण तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी पौल त्या माणसांना घेऊन गेला आणि त्यांच्यासोबत त्याने स्वतःचे विधिपूर्वक शुद्धीकरण करवून घेतले. प्रेषितांची कृत्य 21 अध्याय 23 आणि 24 वचन. अशा प्रकारे पौलने आज्ञा पाळली, म्हणून भाऊबहिणींमधली एकता टिकून राहिली. रोम 14 अध्याय 19 वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.